तुमच्या स्वप्नातूनच आई बाजी अन तानाजी झाले. तुमच्या स्वप्नातूनच आई बाजी अन तानाजी झाले. महाराष्ट्राचा उद्धार करण्या श्रीमंत योगी राजे झाले. महाराष्ट्राचा उद्धार करण्या श्रीमंत योगी राजे झाले. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर महाराष्ट्राच्या इतिहासातील एका अद्वितीय स्त्रीबद्दल बोलणार आहे, जी एक माता होती, आत्मविश्वासाने ओतप्रोत पत्नी होती, राजकारणाचं बाळकडू मिळालेली लेक होती आणि या हिंदवी स्वराज्याची जन्मदात्री होती. हो, मी आज स्वराज्याचं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहणाऱ्या माँसाहेब जिजाऊंबद्दल बोलणार आहे. जिजाबाई यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. लहानपणापासूनच त्या शूर, बुद्धिमान आणि चौकस होत्या. त्यांचे वडील लखुजीराजे जाधव हे स्वाभिमानी सरदार होते, ज्यांनी जिजाऊंमध्ये न्याय, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याची भावना रुजवली. त्यांच्या विवाहानंतर शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी म्हणून त्या पुण्यात आल्या. त्यांनी आपल्या मनातील स्वराज्य स्थापनेची ज्योत ही नेहमी प्रज्वलितच ठेवली होती. जिजाऊंचे जीवन अनेक अडचणींनी भरलेले होते. शहाजीराजे आदिलशाही दरबारात काम करत असल्यामुळे जिजाऊंना अनेकदा अपमान आणि अन्याय सहन करावा लागला. पण यामुळे खचतील त्या जिजाऊ कसल्या? त्यांनी आपले पुत्र शिवाजी महाराजांना शौर्य, न्याय, धर्मनिष्ठा आणि स्वराज्याचे महत्त्व शिकवले. शब्द नव्हे तर कृती हेच त्यांच्या शिक्षणाचे मुख्य साधन होते. शिवरायांच्या मनातील स्वराज्य स्थापनेचा विचार हा जिजाऊंनीच रुजविला होता. स्वराज्य हा आपला हक्क आहे, स्वराज्य हे आपलं जगण्याचं एकमात्र साध्य आहे, हा आत्मविश्वास शिवरायांना जिजाऊंकडूनच मिळाला. त्या केवळ एक जबाबदार माता नव्हत्या, तर एक उत्तम प्रशासक देखील होत्या. जिजाऊंनी पुण्यात लाल महालाची उभारणी केली. रया गेलेले पुणे शहर खऱ्या अर्थाने वसवले. राजकारण आणि समाजकारणाचे मर्म समजून जनतेला लोकाभिमुख राज्य दिले. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना स्वराज्याशी जोडले. प्रचंड संघर्षातून हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि राज्याभिषेकातून महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज नावाचा जाणता राजा दिला. आज जिजाऊंचा आदर्श आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्यांनी दाखवून दिले की कठोर परिश्रम, असीम धैर्य आणि दूरदृष्टी असली तर कोणतेही उद्दिष्ट अशक्य नाही. त्यांनी दाखवून दिले की आजचा संघर्ष हा उद्याचे स्वराज्य निर्माण करू शकतो, जे स्वराज्य येणाऱ्या शेकडो वर्षांपर्यंत माणसांमध्ये स्वधर्म, स्वराष्ट्र आणि स्वातंत्र्याचा स्वाभिमान तेवत ठेवू शकते. आजच्या या दिवसापासून आपण सर्वजण जिजाऊंच्या आदर्शांचा अंगीकार करूयात. स्वदेश, स्वधर्म आणि स्वाभिमानासाठी संघर्ष करण्याची तयारी बाळगूयात. साहसाला आलिंगन देऊयात आणि इतिहासाच्या पानांमध्ये आपलं नाव कोरून जाऊयात. हीच या राजमातेला खरी आदरांजली ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.